इयत्ता दहावी बारावीचे निकाल लागून दोन तीन आठवड्यांचा कालावधी झाला आहे. विद्यार्थ्यांची महाविद्यालयीन प्रवेश प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. मात्र धुळ्यातील अनेक महाविद्यालये प्रवेशासाठी डोनेशनच्या नावाने मोठ्या प्रमाणावर विद्यार्थ्यांची आर्थिक लूट करीत आहेत. याबाबत विद्यार्थ्यांच्या धुळे जिल्हा युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे व युवा सैनिकांकडे तक्रारी आल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर आज धुळे जिल्हा युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हा शिक्षणाधिकारी कार्यालयावर धडक देत या संदर्भात अधिकाऱ्यांना जाब विचारला. प्रवेश प्रक्रियेतील विद्यार्थ्यांची आर्थिक लूट म्हणजे धुळ्यातील शिक्षण व्यवस्था अस्थिर करण्याचा प्रयत्न होत आहे, असा आरोप युवा सेनेकडून यावेळी करण्यात आलाय. हा प्रकार वाढला तर याचे दूरगामी दुष्परिणाम संपूर्ण धुळे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना भोगावे लागणार आहेत. यामुळे यावर तातडीने उपाययोजना होणे गरजेचे आहे. तसे न झाल्यास विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी युवासेना धुळे जिल्हा विस्तारक शंभूजी बागुल यांच्या नेतृत्वात धुळे जिल्हा युवासेना रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करेल, असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
नमस्कार. आज युवा सेना धुळे जिल्हा यांच्या वतीने आम्ही एक शिक्षण अधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. आपण जर गे बघत असाल, गेल्या काही दिवसांपासनं प्रत्येक काही कॉलेज हे अकरावी सायन्स यांचं ग्रेड नसताना देखील काही विद्यार्थ्यांकडनं डोनेशन घेत आहे. वास्तविकता कायद्यानुसार जर बघितलं गेलं तर कुठल्याच प्रकारचं डोनेशन हे घेण्याची आपल्याला सवय सुविधा नाही, पण तरी देखील काही विद्यार्थ्यांकडनं हे शिक्षणाचे जे काही लोक आहे ते पैशाची मागणी करतात सातत्याने. तसेच आमची जी धुळ्याची जी टीम आहे युवा सैनिकांची, त्यांना अशा अनेक तक्रारी आल्या तर आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांकडे निवेदन द्यायला आलो की आपण याच्यावर त्वरित कारवाई करावी, अन्यथा आम्ही रस्त्यावर उतरून कारवाई करू. हे आदित्य साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार वरुणजी सरदेसाई साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करतोय. अजून जरी यांनी जर दखल घेतली नाही तर आम्ही प्रत्येक युवा सैनिक हा रस्त्यावर उतरल्याशिवाय थांबणार नाही. एवढंच मी बोलतो. धन्यवाद.